हाऊ रातले दारू पिसन माले मारस, गाल मन सुजाडी घरना बाहेर काढस. आका असं करस तो. हाऊ रातले दारू पिसन माले मारस, गाल मन सुजाडी घरना बाहेर काढस. पेवासाठी हाऊ पैसा मागे माले, नाही दिना तर धरस मना बाले. पेवासाठी हाऊ पैसा मागस माले, नाही दिना तर धरस मना बाले. ई किसन बटा घर करे खाले, अन माहेरले चालस का ते रावाले. How P P सन रोज उधारी करस, काल मन सुजाडी घरना बाहेर काढस. हाऊ रातले दारू पिसन माले मारस, अन गाल मन सुजाडी घरना बाहेर काढस. पेवाले हाऊ चार लई जास सांगे, पोऱ्याले धाडस मी तेन मागे. पेवाले हाऊ चार लई जास सांगे, पोऱ्याले धाडस मी तेन मागे. फिटवस हात डोळ्याला रंगे, जेवाले मागस मासाना खांडे. हाऊ दायदा नाले तोंड नाही लावस, हाऊ दायदा नाले तोंड नाही लावस. गावठी कोंबडा माले कापाले लावस. हाऊ रातले दारू पिसन माले मारस, गाल मन सुजाडी घरना बाहेर काढस. त्यांना सासरोला समजाळाले, दारू तुम दारू तुम्ही आता बंद करी द्या ना, ऐका हो मन तुम्ही ऐका पावना. दारू तुम्ही आता बंद करी द्या ना, ऐका हो मन तुम्ही ऐका पावना. बैलजोडी वावर बिली देसुना, धंदाले भांडवल पुर देसुना. हाऊ मना बापनी माय बहीण काढस, घरमा दांगडोनी गल्ली तमाशा करस. हाऊ रातले दारू पिसन माले मारस, गाल मन सुजाडी घरना बाहेर काढस. घडी घडी हाऊ पोट दुखाडस, घडी घडी हाऊ पोट दुखाडस. डॉक्टर कडे माय लईयले जास, देऊ नका म्हणे याले दारू ना गल्लास. लिव्हरशी याना आता पुरा खाल्लास. घर लई जा तुम्ही त्याले आते आठवून, औषध आणू मायाले आता कोटून. हाऊ रातले दारू पिसन माले मारस, गाल मन सुजाडी घरना बाहेर काढस. यमदूत उना त्याले लेवाले करू झेराव काय करे देखत आता ना आता. यमदूतले बी त्यांनी दिनी दारू पाजी, नाही. यमदूतले बी त्यांनी दिली दारू पाजी, दोन महिन्यासाठी त्याले करिली न राजी. यमदूतले बी त्यांनी दिली दारू पाजी, दोन महिन्यासाठी त्याले करिली न राजी. देखे देव वरून डोके खाजी खाजी, देखे देव वरून डोके खाजी खाजी, लवकर ये रे तुला दिन रानू मोजी. अग्नी ना डाग जेव्हा लागणार याले देवाले, अग्नी डाग जेव्हा लागणार त्याले, अग्नी ना डाग जेव्हा लागणार याले देवाले, दारू न मोडको आणा तुम्ही माले पेवाले. अग्नीचा डाग जेव्हा लागणार याले देवाले, दारू न मडक आणा तुम्ही माले पेवाले. हाऊ रातले दारू पिसन माले मारस, अंगमाई सन बाटल्या रिकाम्या करस, अंगमाई सन बाटल्या रिकाम्या करस. हाऊ रातले दारू पिसन माले मारस, गाल मन सुजाडी घरना बाहेर काढस, गाल मन सुजाडी घरना बाहेर काढस, गाल मन सुजाडी घरना बाहेर काढस. धन्यवाद.